ठाणे शहरात सध्या उष्णतेचं प्रमाण वाढलेलं असताना उष्णतेची ही स्थिती काही काळ राहण्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. वाढत्या उष्णतेमुळे उष्माघाताचा त्रास नागरिकांना होऊ नये यासाठी प्रशासनाने खबरदारीचा उपाय म्हणून काही महत्त्वाच्या सूचना नागरिकांना केल्या आहेत. वाढत्या तापमानामुळे उष्माघाताचा त्रास होण्याची शक्यता असते. हा टाळण्यासाठी कोणत्याही प्रतिबंधात्मक उपाययोजना करायला हव्यात. उष्माघाताची लक्षणं कोणती, त्यामुळे काय त्रास होईल याची माहिती पालिकेने दिली आहे. सर्वसामान्य नागरिकांनी उष्माघात टाळण्यासाठी तहान लागली नसली तरी सतत पाणी प्यावं. प्रवासात पाण्याची बाटली सोबत असावी. ओ आर एस किंवा लिंबू पाणी, ताक, कोकम सरबत इत्यादी घ्यावं. मिठाचं प्रमाण योग्य असावं. ऋतुमानानुसार उपलब्ध असणारी फळं, भाज्या यांचा आहारात उपयोग करावा. कॉटनयुक्त सैल आणि सौम्य रंगाचे कपडे वापरावे. उन्हात घराबाहेर असताना टोपी अथवा छत्रीचा वापर करावा. शक्यतो घरात राहावं. घरातील हवा थंड आणि खेळती राहावी. थेट सूर्यप्रकाशापासून घराचं संरक्षण करावं. घराबाहेर जाणं आवश्यक असल्यास सकाळी आणि सायंकाळी वेळेचा उपयोग करावा. लहान मुलं, गरोदर स्त्रिया, घराबाहेर काम करणारे नागरिक, मानसिकदृष्ट्या आजारी असलेली व्यक्ती, शारीरिकदृष्ट्या आजारी असलेले नागरिक आदींनी काळजी घ्यावी असं आवाहन प्रशासनाने केलं आहे.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन Bhavani jewellers, ice factory, Talavpali, station road, Thane आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.